शीतल म्हात्रेजी, Raj Thackeray हे म्हटले आहेत की त्या दिवशीची सभा ही फक्त मराठी पुरताच होती. Uddhav Thackeray यांच्याकडून संकेत मिळत आहेत युतीचे, पण Raj Thackeray मात्र आपले पत्ते उघड करायला तयार नाहीयेत.
एक लक्षात घ्या, पहिल्यांदा तर मराठीचा आणि Uddhav Thackeray यांचा काहीही संबंध नाहीये. त्यांना फक्त निवडणुका आल्या की त्यांना मराठी माणसांची आठवण येते. ह्या मराठी माणसांची आठवण त्यांना लोकसभेला आलेली नव्हती. त्याच्यामुळे Raj Thackeray यांना Uddhav Thackeray यांचा स्वभाव अतिशय योग्य पद्धतीने माहिती आहे. Uddhav Thackeray यांनी राज ठाकरेंना किती वेळेला त्रास दिलेला आहे, किती वेळेला त्यांचे नगरसेवक पळवलेले आहेत, त्यांनी केलेल्या हात मैत्रीचा हात त्यांनी किती वेळा झिडकारलेला आहे. परंतु आता गरज ही उद्धव ठाकरेंची आहे, कारण Uddhav Thackeray आता महाविकास आघाडीचं काय झालेलं आहे, Congress बरोबर आहे की नाही आहे, त्याचप्रमाणे Sharad Pawar गट राष्ट्रवादी त्यांच्या बरोबर आहे की नाही आहे त्यांना माहिती नाहीये. त्याच्यामुळे ना घर का ना घाट का अशी त्यांची अवस्था झालेली आहे. त्यामुळे सत्ता जर आपल्याला हवी असेल मुंबई महानगरपालिका, ओ ताई थांबा हो, ऐकून घेण्याची जरा भूमिका ठेवा, त्याच्याचमुळे हा तुमचा प्रॉब्लेम होतो.
तोंडाने बोलताय हो, सगळं मिळवून बेरकामी लोक तुम्ही. काय थांबा, अरे काय तोंडाला येईल ते बोलताय का?
नाही ना, तुम्ही आधी एक लक्षात घ्या किशोरी ताई, आपण महापौर राहिलेले आहात, त्या महापौर पदाचा गरिमा थोडा तरी ठेवा.
घर का ना घाट का? स्वतः सगळं मिळवलात, सगळं कमावलात, सगळ्या बाजूनी मिळवलात आणि आज तोंड वर करून बोलताय. लाजा कशा नाही वाटत
एक लक्षात घ्या, उद्धवजींना संपूर्ण, उद्धवजी हे काय आहे हे Raj Thackeray इतकंच जवळून कोणीही जाणत नाही आणि त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे.
तुम्हाला? कळले का तुम्हाला? जास्त कळले वाटतं.
त्यामुळे आता बुडत्याला काडीचा आधार, त्यामुळे कोणीतरी मला हात द्या आणि कुठून तरी मला मुंबई महानगरपालिकेची सत्ताही मिळावी यासाठी ही चाललेली सगळी धडपड आहे.
म्हणजे राज ठाकरे काडीचा आधार आहे. Raj Thackeray तुमच्या भाषेत काडीचा आधार आहे.
आणि राज ठाकरेजी यांनी स्पष्टपणे संकेत दिलेले आहेत आणि हे संकेत पहिल्यापासूनच ते देत होते.
Raj Thackeray तुमच्या भाषेत काडीचा आधार आहे. आम्ही बुडतो तर Raj Thackeray काडीचा आधार आहे. अरे काय बोलताय, जरा अक्कल जागेवर आहे का?
फक्त यांना गरज आहे मराठी माणसांची नाही, तर यांना गरज आहे मराठी मतांची.
Raj Thackeray काडीचा आधार आहे, बुडत्याला काडीचा आधार म्हणजे Raj Thackeray काडीचा आधार आहे.
यांना मराठी मतं पाहिजेत, म्हणून आता त्याला मराठी माणसांची आठवण झाली.
तुम्ही राज ठाकरेंना काडीचा आधार म्हणताय, तुम्ही राज ठाकरेंना काडीचा आधार म्हणताय.
मराठी माणसांना मुंबई बाहेर घालवणारे कोण आहेत हे त्यांनी सांगावं.
जरा लक्ष द्या, तुम्ही राज ठाकरेंना काडीचा आधार म्हणताय, राज ठाकरेंना काडीचा आधार म्हणताय.
करोना काळामध्ये बॉडी बॅगचे पैसे खाणारे कोण आहेत हे सांगावं. करोना काळामध्ये बॉडी बॅगचे पैसे कोण आहेत ना हे सांगावं.
हो हो, अगदी आता चॅलेंज परत आणा, परत चॅलेंज.
मृतांच्या टाळूवरचं लोणी खाणारे कोण आहेत हेही सांगावं.
पप्पी ग पप्पी नाही केली भर रस्त्यात, पप्पी ग पप्पी नाही केली.
त्यामुळे त्या मिठी नदीमध्ये काय केलेलं आहे हे आम्हाला
किशोरीताई, माझी विनंती आहे की एक
चॅलेंज आहे, चॅलेंज
सांगायला लावू नका.
सभ्य भाषेचं भान आपण ठेवूयात, भाषेचं भान आपण ठेवूयात, आक्षेपार्ह शब्दप्रयोग, वाक्यांचा उपयोग आपण टाळूयात.
बोलते
शीतलताई, पण तुम्ही यापूर्वी म्हटला होता की अशा पद्धतीची युती काही अस्तित्वात येणार नाहीये. तुमची भविष्यवाणी, तुमचा अंदाज खरा होताना दिसतोय का?
नाही, नक्कीच, कारण आम्हाला कल्पना आहे की राजजींचा स्वभाव हा मनमोकळा आहे.
आणि दाखवा, नुसता आरोप नाही करायचे.
राजजींचा स्वभाव हा जे खरं आहे, जे स्पष्ट आहे ते बोलणार आहेत, जे उद्धवजींना कधीच परवडणार नाही.
उघड उघड लोकांनी जे बघितलंय ते काढू नका.
कारण उद्धवजी हे मनात एक असतं आणि त्यांच्या तोंडात एक असतं आणि कृतीत एक असतं, हे सर्वांना माहिती आहे.
नाही ना, गप्प बसा तुम्ही, जरा शांत राहा. काय काय बडबड
आणि राज ठाकरेजींना तर हे अतिशय व्यवस्थित पद्धतीने माहिती आहे, कारण त्यांचे 6 नगरसेवक कसे पळवले होते हे मनसे अजून विसरलेली नाहीये. त्यामुळे उद्धव ठाकरेंवर Raj Thackeray कधीच विश्वास ठेवणार नाही याची संपूर्ण खात्री संपूर्ण महाराष्ट्राला होती.
ठीक आहे किशोरी,
त्याच्यामुळे 12 कोटी
तुम्ही आता बोलून दाखवलं
ठीक आहे, ठीक आहे किशोरी.
जनतेच्या वगैरे.
ना.